नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तर आज आपल्याला माझ्या एका कोंबडीने ना पिल्लं किती सुंदर काढल्यात ना, ती मी तुम्हाला दाखवते. तर चला दाखव. हो का, पहिली आहेत ना मोजते, दोन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. अकरा पिल्लं काढल्यात बघा या कोंबडीने. तिला मी खाली घेणार आहे आता. हो का, पिल्लं कशी आहेत छान. कोंबडी खालून उभून काढलेली पिल्ले आहेत, किती सुंदर पिल्ले आहेत बघा. हे बघा, तर आपल्याकडे आहे ना आता सध्या आहेत ना कोंबडी खालून खाली उभून काढलेली पिल्लं आहेत ना, जवळजवळ पन्नास एक पिल्लं, पन्नास साठ पिल्लं आहेत. तर कुणाला जर लागत असन तर त्यांनी संपर्क करा. नंबर दिलेला आहे माझा त्याच्यावरती, Jayashree Agro Farm म्हणून कासरसाई, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून सांगा. अगदी सुंदर पिल्लं आहेत. तर आता मी खाली घेतल्यात तर त्यांना हे आहे ना स्टार्टर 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 फीड आहे, हे त्यांना मी आता देणार आहे. आणि थोड्या वेळाने आहे ना गुळाचं पाणी पण देणार आहे, म्हणजे पिल्लं पण चांगली तंदुरुस्त राहतात. तर बघा लगेच खायला सुरुवात करतात बघा.
तर आपल्याकडे आहे पिल्ल, तर कुणाला जर लागतच जर असेल तर कॉल करा. आहे अवेलेबल आपल्याकडं आता सध्या तर पिल्ल आहेत, अगदी सुंदर पिल्ल आहेत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कुणाला जर पिल्ल लागत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंटद्वारे सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.